नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अनंत काळापासून शेतकऱ्याचा खरा मित्र, श्रमाचा साथीदार, बळीराजाचा खरा सारथी म्हणजेच आपला बैल. ज्यांच्या जोरावर बळीराजाने शेत पिकवलं, अन्नधान्य निर्माण केलं, संसार सुखी केला, त्या बैलाच्या सन्मानासाठी साजरा केला जाणारा बैलपोळा हा आपला खरा अर्थाने श्रम संस्कृतीचा आणि कृतज्ञतेचा सण आहे. हा सण म्हणजे केवळ एका प्राण्याचा उत्सव नाही, तर शेतकऱ्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असलेला त्या मेहनतीच्या, त्यागाचा आणि सच्चा नात्याचा गौरव आहे. बैलपोळ्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बळीराजाला सुख, समाधान आणि समृद्धी लाभो. नाईकवाडे परिवाराच्या वतीने बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी बैलांची सजवून मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रमेशराव नाईकवाडे, दादासाहेब नाईकवाडे, भास्करराव नाईकवाडे, नाईकवाडे परिवार यांनी हा बैलपोळ साजरा करून सर्वांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा दिल्या.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.